नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. आज सकाळपासून बिहार निवडणुकांचे निकाल येत आहेत आणि ते बघता बघता अक्षरशः भान हरपल्यासारखी परिस्थिती आहे भाजप समर्थकांची. दुसऱ्या बाजूला जे लिबरल पत्रकार ज्यांनी मोदींचा विजय जो आहे तो कसा धोक्यात आहे, एक लक्षात घ्या, मी मोदींचा विजय म्हणते कारण अखेर बिहार निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना नितीशला हरवायचं नव्हतं, स्थानिक भाजपला हरवायचं नव्हतं, तर त्यांना मोदींना हरवायचं होतं, शहांना हरवायचं होतं. तेव्हा आता जर का जिंकलं असेल तर ते मोदी आणि शहा जिंकलेत असं आपण बिनदिक्कतपणे बोलता आलं पाहिजे आपल्याला. त्यांचं लक्ष कोण होतं तर त्यांचं लक्ष मोदी होतं, शहा होतं. आता बिहार निवडणुकांचे निकाल आलेले आहेत. थम्पिंग मेजॉरिटी 191 वरती आकडा येऊन थांबलेला आहे असं दिसतंय. याचाच अर्थ असा की जवळजवळ 3/4 पेक्षा सुद्धा जास्त जागा एनडीए आघाडीने घेतलेल्या आहेत. आजपर्यंत आपल्याला जे सांगितलं जात होतं, नाही नाही ते काय आरजेडी म्हणजे लालू यादव यांची party, Muslim Yadav combination, MY combination, Yadav हे कसे जातीनिहायच मतदान करतात, इतरही जाती कशा आपापल्या ह्याच्याप्रमाणे जातील, त्याच्यामुळे भाजपची मतं कशी कमी होणार आहेत, त्याच्यामध्ये आणखी जनसुराज पार्टी ही नव्याने पदार्पण करते आहे आणि ती भाजपची मतं फोडणार आहे, म्हणजे एनडीएची मतं फोडणार आहे. अशा आपण कितीतरी थिअरीज ऐकल्या. त्याही पेक्षा सर्वात मोठी थिअरी जी होती ती जेन झीची थिअरी होती. बिहारमध्ये ही संतप्त अशी जी तरुण पिढी आहे, जी ह्या सगळ्या तुमच्या व्यवस्थेविरुद्ध लढते आहे, प्रस्थापितांविरुद्ध ज्यांना लढा छेडायचा आहे, ती जेन झी म्हणजे तरुण वर्ग जो आहे तो बंड करून उठणार आहे. आणि त्याच्यामध्ये प्रस्थापित, आजचा प्रस्थापित कोणता, आजचा सत्ताधारी हा नितीश कुमार, त्याच्या विरोधामध्ये मत जाईल आणि त्याच्यामुळे भाजपचा सरसकट पराभव होईल अशी सुद्धा एक थिअरी मांडली जात होती. आणि मग त्याच्यामध्ये सुद्धा हे काय, भाजपचा सगळा जो भर आहे तो जंगलराजवरती आहे. जंगलराज नष्ट करा म्हणून आज सुद्धा तुम्ही हाक देता आहात, परंतु एक 25 ते 30% मतदार पेटीमधला जो वर्ग आहे तो तरुण वर्ग आहे. गेली 20 वर्ष बिहारमध्ये साधारणपणे नितीश यांचंच राज्य आहे, मग तसं असेल तर जंगलराज ह्या लोकांना आठवणार कसं? जे नवी पिढी जी तयार झालेली आहे त्या पिढीने जंगलराज बघितलेलंच नाही, त्याच्यामुळे जंगलराज हवं का नको या मुद्द्यावरती हे मत कसं देणार, अशा सुद्धा तारे तोडले जात होते. तेव्हा ह्या जो प्रत्येक मुद्दा लक्षात घ्या, त्यांनी मांडलेल्या प्रत्येक मुद्द्याला सणसणीत चपराक मतदारांनी दिलेली, सणसणीत चपराक. म्हणजे तुम्ही जर का मुस्लिम मतं म्हणाल, अजूनपर्यंत सगळा जो निकाल पूर्णपणे हातात आलेला नाहीये, सगळे आकडे बघितल्याशिवाय ठोस तुम्हाला सांगता येत नाही, परंतु सरसकट जर का मुस्लिमांनी मत हे आरजेडीला दिलेलं असतं, काँग्रेसला दिलेलं असतं किंवा MIM ला दिलेलं असतं, तर हे 3/4 जे आकडे आहेत ते शक्य नव्हते. सरसकट यादवांनी जर का मतं फक्त त्याच पक्षाला दिली असती आणि भाजपला बिलकुल दिलेली नसती तरी देखील हे शक्य नव्हतं. 25 ते 30% जेन झी जी संतप्त पिढी आहे आणि ती नितीश आणि मोदींच्या कशी विरोधामध्ये गेलेली आहे, प्रक्षुब्ध आहे आणि त्याच्यावरून ते मोठी मोठी आश्वासनं दिली जाते, म्हणजे आंदोलनामध्ये उतरू शकेल ही पिढी, इतकी ती संतप्त आहे हे आपल्याला सांगितलं जात होतं. त्याला एक चपराक बसलेली आहे, कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये 30% जर का मतदाराचा वर्ग हा अशा तऱ्हेने भाजपच्या विरोधामध्ये झुकलेला असता तर तुम्हाला परत 3/4 जागा मिळणं हे कठीण होतं. त्यात तुम्ही थिअरी कुठचीही घ्या, ती प्रत्येक थिअरी मतदारांनी खोटी ठरवलेली आहे आणि त्याचं कारण एकच आहे की ज्या पद्धतीमध्ये बिहारमध्ये नितीश कुमार आणि मोदी, ज्याला डबल इंजिन सरकार आपण म्हणू शकतो की वरती केंद्रामध्ये सुद्धा मोदी आहेत आणि खाली NDA सरकार आहे, ही जेव्हा कॉम्बिनेशन असतं त्यावेळेला बिहारमध्ये जे काही करता आलं त्याची पोच पावती जनतेने दिलेली आहे. याचा अर्थ असा नाही की बिहारच्या जनतेचे सगळे प्रॉब्लेम सुटलेले आहेत. तुम्हाला एक साधं स्टॅटिस्टिक्स माहितीये का की 1960च्या दशकामध्ये बिहार हे 8 नंबरचं राज्य होतं भारतामधलं GDP wise. GDP म्हणजे संपूर्ण राष्ट्रीय उत्पन्न जर का आपण धरलं भारताचं, त्याचा 8% हिस्सा बिहारमध्ये होता. आज काय असं झालेलं आहे की हे राज्य आता एकंदरीतच शेवटच्या गाळामध्ये जाऊन बसलेलं आहे आणि त्या गाळात देशामध्ये 8 नंबरला असलेलं हे जे राज्य आहे ते आज रसातळाला का गेलं, त्याची कारणं काय आणि मोदींनी त्याला वर उचलण्यासाठी कसे भगीरथ प्रयत्न केले ह्याची साक्षीदार बिहारची जनता आहे, साक्षीदार आहे. कारण त्यांच्या घरापर्यंत त्यांना उज्ज्वला योजनेनुसार गॅस मिळालेला आहे, त्यांना घरं मिळालेली आहेत, त्यांना इतर ज्या योजना आहेत सरकारच्या त्याचा लाभ मिळालेला आहे. आता सध्याच्या घडीला खास करून बीज भांडवल दिलं गेलं भाजपकडून आणि त्याचा चांगला वापर बिहारच्या जनतेने केलेला आहे. आणि ह्या सगळ्याचा जो पॉझिटिव्ह इफेक्ट, शौचालय बांधली गेली, म्हणजे आपल्याला कल्पना येत नाही, परंतु ज्या वेळेला आपण तो अनालिसिस ऐकतो बिहारच्या निवडणुकीचा, तेव्हा ते निरीक्षक सांगतात की बिहार मधल्या महिलांना संपूर्ण दिवसभर शौचालय वापरता येत नव्हतं, कारण शौचालयच नव्हती. तेव्हा अंधार पडल्याशिवाय त्या साध्या आपल्या प्रातर्विधींसाठी सुद्धा किंवा जे नैसर्गिक विधी आहेत त्याच्यासाठी त्यांना सगळे संयम राखावा लागत होता. आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्या जेव्हा एखाद्या रस्त्याच्या कडेला म्हणा किंवा आडोशाला जर का जाऊन बसल्या आणि त्या रस्त्यानी मोठा हेडलाईट टाकत जर का एखादं वाहन जातंय असं दिसलं तर त्यांची किती तारांबळ होत असेल. आणि हे वर्षानुवर्ष आयुष्य असं या महिलांनी काढलं, त्यांच्यासाठी प्रत्येक घरामध्ये शौचालय मिळवून देणं ही केवढी मोठी त्यांच्या आयुष्यामधली सुधारणा आहे तुम्ही कल्पना करा. ज्या बिहारमध्ये केवळ चुली पेटवल्या जात होत्या कारण इंधन परवडत नव्हतं त्यांना, तिथे त्यांना जर का गॅस मिळाला असेल तर त्या महिलेचं आयुष्य किती सुखकर झालेलं आहे याचा तुम्ही विचार करू शकता. तिच्या डोक्यावरती आज चांगलं छप्पर आलेलं आहे त्याचा विचार करू शकता. तेव्हा महिला ज्या आहेत त्या महिला केवळ हिंदू नाहीत, केवळ यादव म्हणून नाही, केवळ दलित म्हणून नाही, ह्यापैकी कुठलाही वर्ग म्हणून त्यांनी मतदान केलेलं नाहीये. अगदी मुस्लिम महिलांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये आपला कल हा भाजपकडे दाखवलेला आपल्याला दिसतो. तेव्हा ही सगळी जी गणितं आपल्याला सांगितली जात होती तिच्या मागे हेतू काय होता हा महत्वाचा ठरतो. जनसुराज पार्टी जी आहे तिथे प्रशांत किशोर हे मोठे रणनीतिकार होते आणि त्यांनी अनेकांना गाईड केलं आणि त्याच्यामध्ये त्यांना यश मिळवून दिलेलं होतं. ते स्वतः या निवडणुकीमध्ये उतरल्यानंतर मात्र त्यांना रणनीती आखता आली नाही असं आज आकडे बघितल्यानंतर तरी आपल्याला दिसतं, कारण त्यांना एकही सीट मिळालेली नाहीये. अर्थात मी सीट वरून विश्लेषण सहसा कधी करत नाही, कारण यानंतर त्यांना मतांची टक्केवारी किती आहे, जनसुराजमुळे एखादा जिंकणारा उमेदवार पडला का, ह्या सगळ्याचा अभ्यास केल्याशिवाय आपल्याला जनसुराज बद्दल बोलता येणार नाही. पण जनसुराजसाठी म्हणून प्रशांत किशोरना भेटायला फार नॉर्वेमधून शिष्टमंडळ आलेलं होतं. या नॉर्वेचा आणि बिहारच्या निवडणुकीचा संबंध काय मित्रांनो?
तो संबंध अगदी क्लिअर आहे, कारण नॉर्वे हा एक देश आहे ज्याच्याकडून भरमसाठ प्रमाणामध्ये इथे ख्रिश्चॅनिटीमध्ये धर्मांतर करण्यासाठी म्हणून पैसा वाहवला जात असतो. आणि ही मंडळी जेव्हा प्रशांत किशोरना भेटली तेव्हाच लक्षात आलेलं होतं की प्रशांत किशोर यांची दिशा चुकलेली आहे म्हणून. एक वेळ तुम्ही हे म्हणू शकता की मोदींनी बिहारकडे दुर्लक्ष केलं, त्यांची धोरणं चुकली, पण त्याच्यासाठी म्हणून जर का तुम्ही गैर हिंदूंना जवळ करत असाल आणि केवळ जवळ नव्हे तर त्यांच्या गुन्ह्यांसकट जेव्हा तुम्ही जवळ करता तेव्हा मग जनतेने तुम्हाला तुमची जागा जी आहे ती आज दाखवून दिली असं म्हणता येईल. परत एकदा म्हणते की त्यांचं जे पर्सेंटेज आहे मताचं, आणि त्यांना नेहमी पहिल्यापासून म्हणजे गेले 2-3 वर्ष त्यांना वोट कटुआ म्हणूनच ओळखलं जात होतं बिहारमध्ये. तेव्हा जनसुराज पार्टीमुळे मतं एनडीएची जाणार का लालूची जाणार हाच एक प्रश्न होता आणि त्याचं उत्तर तर सरळ अजून मिळालेलं नाही, कारण आपण आकडे अजून अभ्यासलेले नाहीये. ह्या नॉर्वेचा जो इंटरफिअरन्स आहे त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला बिहार निवडणुकांकडे लक्ष का लागलेलं होतं, संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं आहे, ही गोष्ट आपल्याला विसरता येत नाही. आणि त्याच्यामध्ये अर्थातच अमेरिकेसकट सगळ्यांचं, अमेरिका असेल, चीन असेल, रशिया असेल, पाकिस्तान असेल आणि बांगलादेश असेल, या सर्वांचा मिळून आपल्याला मोदींच्या धोरणावरती काय परिणाम होतो ते आता बघण्यासारखी चीज झालेली आहे. एकच दिवस आधी म्हणजे 11 नोव्हेंबरला जे मतदान झालं त्याच्या एक दिवस आधी दिल्लीमध्ये स्फोट झाला, तेव्हा पहिल्या फेरीचं मतदान आणि दुसऱ्या फेरीचं मतदान ह्याच्यामध्ये भाजपच्या सीट्समध्ये पर्सेंटेज वाईज काय फरक पडला हे सुद्धा आपल्याला अनालिसिस केल्यानंतर कळणार आहे. पण जिथे 75% अधिक सीट्स आलेल्या आहेत तिथे केवळ बॉम्बस्फोटामुळे भाजपच्या जागा वाढल्या हे एस्टॅब्लिश करणं कठीण होणार आहे, कारण 75% ही इतकी ओव्हरवेल्मिंग फिगर आहे की पहिल्या फेरीमध्ये सुद्धा तुम्ही जर का 60-65% ओलांडलेले नसतील तर अंतिम फिगर 75% ओलांडणं कठीण होतं. तेव्हा दोन्हीचे जेव्हा ॲव्हरेज तुम्ही काढता, असं तर होणार नाही की दुसऱ्या फेरीमध्ये 100% जी जागा आहेत त्या भाजपला मिळालेल्या आहेत, हे तर निश्चित झालेलं नसणार, परंतु ते अर्थातच आकडे आल्यानंतर आपल्याला सांगता येईल. आजच्या घडीला मी म्हणते ते मोदींचे हात बळकट का झालेले आहेत, हा जो बॉम्बस्फोट झालेला आहे त्याला आपल्या सेंट्रल कमिटी फॉर सिक्युरिटीनी मंजुरी दिलेली आहे. This is an act of war, हा दहशतवादी हल्ला आहे. आणि जेव्हा भारत एखाद्या घटनेला दहशतवादी हल्ला म्हणतो तेव्हा आपण त्याचा सर्वंकष समाचार घेण्यासाठी पूर्ण अनुज्ञा देत असतो. हे आपलं नवीन धोरण आहे. तेव्हा त्या धोरणानुसार आता कारवाई करण्यासाठी मोदी सरकार मुक्त झालेलं आहे. अगोदरच त्यांनी निर्णय घेतलेला आहेच, परंतु त्या व्यतिरिक्त पुढे जाऊन तेव्हा सुद्धा सांगितलेलं होतं की गेल्या वेळी म्हणजे सिंदूर 1.0 मध्ये आम्ही संयम दाखवला, आम्ही फार काही अग्रेसिव्ह नव्हतो, आक्रमक नव्हतो, परंतु इथून पुढे अशा मर्यादा पाळणार नाही हे वारंवार आणि वरिष्ठ पॉलिटिकल नेतृत्व तसंच लष्करी नेतृत्व यांच्याकडून स्पष्ट केलं गेलेलं आहे. मी खास उल्लेख करणार आहे तो अमेरिकेच्या राजकारणाचा, कारण एक प्रकारे मोदींना सत्तेवरून खाली खेचायचं जी काही कारस्थानं चाललेली आहेत आणि जर का सत्तेवरून खाली खेचता येत नसेल तर त्यांच्या प्राणाला सुद्धा धोका आहे, ही गोष्ट विसरता येत नाही. जीवाला धोका घेऊन मोदींनी प्रचार केला आणि ते जाहीर सभांमध्ये बिहारमध्ये मिरवले, दिमाखाने मिरवले आणि त्याचं भरपूर मोजमाप जे आहे ते जनतेने त्यांच्या पदरात टाकलेलं आहे. पण हा जो विजय आहे तो अमेरिकेला झोंबणार आहे एवढं लक्षात ठेवा, कारण अमेरिका अजून सुद्धा ते कुत्र्याचं शेपूट सरळ झालेलं नाहीये. कितीही त्यांनी बडबड केली की नाही मोदी इतके ग्रेट आहेत, अमुक आहे तमुक आहे, तरी देखील ट्रम्प यांचा जो रोख आहे तो अजून नरमलेला नाही. ते अजून देखील अत्यंत कडक अशी अटी आपल्यावरती घालू बघतायत आणि भारत त्याला विरोध करतो आहे. सगळा जो एकंदरीत सिनेरिओ आहे तो बघता मोदींचे हात बळकट होणं ह्याचाच अर्थ असा की अमेरिकेकडून जो होणारा विरोध आहे त्याची धार आता चढती राहणार आहे आणि ती चढती धार विरोधामध्ये भारताने घेतलेला दिल्ली बॉम्बस्फोटामधला ॲटिट्यूड, भूमिका, रोख ह्याचा जो संघर्ष होईल त्या संघर्षामधून टिपेला गेलेला एक विरोधाचा संघर्ष हा आपल्याला कलहाचा दिसून येणार आहे आणि त्याचं पर्यवसान कशामध्ये होईल आज सांगता येत नाही, कारण आपल्या नेतृत्वाने नेमकं काय प्लॅनिंग केलेलं आहे हे आज आपण सांगू शकत नाही. ट्रम्प यांची जी पावलं आहेत ती पावलं त्याच्यावरती मी जरूर बोलीन. मी एक त्या सगळ्या न्यूक्लिअर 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 ह्याच्यावरती मी एक व्हिडिओ केलेला होता आणि त्याच्यामध्ये मी बऱ्याच गोष्टी बोललेली होते, पण मनामध्ये असून सुद्धा काही गोष्टी मला तिथे बोलता आल्या नाही. त्याचा थोडासा सुतोवाच जो आहे तो मी पुढच्या माझ्या व्हिडिओमध्ये जरूर करीन, कारण बिहार निवडणुकीचा आज नोंद घेणं ही फार मोठी गरजेची गोष्ट होती. आणि दुसरा 2 नंबरचा मी जो मुद्दा मांडलेला होता, एक ऑपरेशन सिंदूरचा मतदारावर होणारा परिणाम बिहार निवडणुकांमधला, हा एक भाग मी घेतलेला होता. त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल आरजेडीला जी काही जागा मिळालेल्या आहेत त्याच्यामध्ये त्या सिंदूर मधल्या भारताच्या यशामुळे बिथरलेले मुस्लिम मतदार हे कसं मतदान करतील आणि ते तेजस्वी यादवच्या मागे एकवटतील हे मी सांगितलेलं होतं. तसंच दुसरा 2 नंबरचा मुद्दा जो आहे तो नक्षलवादाचा, तोही आंतरराष्ट्रीय पातळीवरचा महत्वाचा मुद्दा आहे. आणि नक्षलवादाचा खात्मा केल्यानंतर आता बिहारमध्ये काय होणार हा मी प्रश्न केलेला होता. त्यानुसार तुम्हाला दिसून येईल की कम्युनिस्ट पक्षाला ज्या गेल्या विधानसभेमध्ये 16 पेक्षा जास्त जागा, म्हणजे वेगवेगळे कम्युनिस्ट काय CPI, CPM, CPI, MLP सगळे मिळून जर का तुम्ही बघाल तर ते काहीतरी 16च्या वर होते. आज त्यांची संख्या ही एकंदरीतच 3 किंवा 4 वरती आलेली दिसते आपल्याला. आणि हे का झालेलं आहे? कारण नक्षलवादाचा जो प्रभाव आहे तो प्रभाव आता बिहारच्या निवडणुकांमधून नष्ट झालेला आपल्याला दिसून येईल. एखाद दुसऱ्या जागा जरूर जिंकतात, कारण त्यांचं जे मूळ तिथे काम बांधलेलं असतं, ऑर्गनाइज्ड एफर्ट्स, म्हणजे एक ही सर्व म्हणजे हे सांगण्याची गोष्ट आहे खरं म्हणजे की भाजपच्या विरोधामध्ये जे पक्ष उभे होते त्यांच्याकडे कुठेही संघटना उरलेली नाही, ना लालूच्या पक्षाकडे उरली आहे ना काँग्रेसकडे उरलेली आहे. ती जी संघटना जी आहे ती फक्त ह्या रेड डाव्यांकडे उरलेली आहे, लाल पक्षांकडे उरलेली आहे. आणि ती संघटना जिथे मजबूत आहे तिथे त्यांना यश मिळालेलं आपल्याला दिसतंय. असा अर्थात परत एकदा <laughs> जेव्हा डेटा येईल तेव्हा आपल्याला कम्पेअर करून बघता येईल की गेल्या वेळचं सीट कुठे होती, कोणाची होती आणि आता यावेळी नेमकं तिथे काय झालेलं आहे आणि किती फरक पडलाय ते. असो, हा आढावा जो आहे तो मी अतिशय धावता आढावा घेतलाय, कारण आता इथून पुढे जेव्हा संपूर्ण डेटा तपासेन तेव्हा त्याच्यानंतरच तुमच्या समोर येईल. तोपर्यंत हा आढावा तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.